राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वाडा बघितला कसा वाहतोय, ह्याच्यासारखं पुण्य नाही. हे त्याचं पुण्य आहे, त्या पाण्याचं वड्याचं. ह्या जंगलातली सगळे पशु पक्षी कोण असेल ना, थंडगार पाणी इथं पित्यात, आंघोळ करत्यात. हा दानसुद्धा असं आहे, तुकाराम महाराज म्हणतात जे देती घेती ते नरकाशी जाती. हेच खरं आहे, तुम्हाला सांगतो. दान जर योग्य ठिकाणी केलं तरच त्याचं पुण्यफल आहे. हा रात्री मला एक कोट्याधीश भेटायला आलता, तुम्हाला खोटं वाटन. हा लय लोकांच्या लय अडचणी तुम्हाला सांगतो, आता ते आतलं सांगत नाही तुम्हाला, पण त्याची अडचण त्याच्या पैशी बा. म्हणजे जसं देवाने तुम्हाला जसं संपत्ती दिली, पैसे दिला, ते तशाच पट्टीत बरोबर दुःख पण दिलेलं आहे. म्हणजे मला असं वाटायचं पहिलं की बाबा लय पैसे आला म्हणजे लय सुखी असतो, असं अजिबात नाही. तुम्हाला सांगतो, हा सगळा सुखी माणूस तुम्हाला खरं सांगतो गावाकडचा. पहिली गोष्ट, दिवसभर थोडंफार कष्ट करून काय करून संध्याकाळी पाठण जेवला बिवला पाठण टेकावली ना, 5 मिनिटात झोप लागन, ते सगळ्यात सुखी जगातला. नाही तर लय अवघड आहे तुम्हाला सांगतो. हा दान देताना आपण बऱ्याच वेळा आता काही लोक मी त्या सिग्नलमध्ये बघितलं, एक बाई येते अशी वंगाळवाणी केस बुशी असं तसं, ती मलूल झालेलं पार असं मुलगं जवळ, त्या मुलाच्या तोंडाकडे बघितलं की माणसाच्या आतली भावना ही होती, अरे देवा बाबा त्याला काहीतरी 10 रुपये 20 रुपये 50 रुपये काहीतरी देतो माणूस दुधासाठी घे. ह्याच्यातलं पाठीमागचं गणित सांगतो काय तो, मी लय अभ्यास केला समाजाचा. ते तशा प्रकारचं पोरगं दाखवल्यावर पैसे मिळतात हे काय, माणूस सगळ्यात विषारी नीच माणूस आहे पृथ्वीवरचा, लक्षात घ्या तुम्ही. हा माझा सगळा विश्वास आहे माणसावर अजिबात नाही. हा मी एकाएकी म्हणजे असं भेटत सुद्धा नाही कुणाला, ते पण सांगतो तुम्हाला. मला लय आणि मला कळतं पुढच्याच्या मनात काय आहे, काय स्वार्थ आहे काय आहे. हा लय असं असतं माणसाचं. त्या बाईला जर पैसे दिले तर त्या बाईला जर कळलं ना, कळलं असतं की पुढल्या दुसऱ्या दिवशी बी ती पोरगं मलूलच. मुलाला कुपोषित ठेवून पैसा कमावता येतो, इथं दयासुद्धा विकली जाते, त्याचं नाव भारत. हा देऊन तुम्ही पाप करताय. हा तुम्ही अनाथाश्रम असून द्या किंवा खरखर एखादं कष्ट करून पुलाखाली राहणारे असे लोक असून द्या, घ्या काहीतरी भेटवस्तू घ्या, तुम्ही फरसाण घ्या, तुम्ही काहीतरी विकत घ्या, त्यांना डायरेक्ट प्रत्यक्ष बिस्किट पुढं घ्या, त्यांना द्या, त्यांनी खाऊन द्या, त्यांच्या खाण्यात जो आनंद आहे ना तो हे 20 रुपये 50 रुपये देण्यात नाही, लक्षात ठेवा. बऱ्याच ठिकाणी काही गुन्हेगारसुद्धा अशा महिलांना आणि अपंग करून माणसांना देवस्थानात ठिकाणी बसवतात. हा आणि पाकिट असतं त्याच्या पाठीमागं. सोपं नाही ह्या गोष्टी, पण आता कलियुग आहे, कुठं कुठं आपल्या फाटक्या हाताने कुठं कुठं शिवणार तुम्ही, अशी परिस्थिती. आजची स्टोरी लय विचित्र आहे, भयानक आहे आणि नेमका विषय तुमच्यापर्यंत मांडायचा आहे. आता स्वारगेटच्या प्रकरणापासून ती थोडी जाखळली गेली, स्वारगेटचं प्रकरण असं झालं ती स्टोरी आज महाराष्ट्रात एक नंबर सगळ्या घराघरात पोचली असती. जाऊन द्या, आपण डायरेक्ट स्टोरीकडे जाऊ.
आणि त्या गावातलेच आपले सबस्क्रायबर आहेत, ते बरोबर करतात कार्यक्रम. कोण म्हणजे सगळी माहिती आतली असते ती मिळणं गरजेचं असतं, समाजापर्यंत खरं जाणं हे पण गरजेचं असतं. जळगावमधलं एरंडेल, जळगाव म्हणजे आपण खानदेशी म्हणतो त्याला, वांग्याचं भरीत एकच नंबर, कधी खा जळगावचं वांगं नादच खोळा, आणि माणसं एकदम गोड आहेत. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्महत्या व्हायच्या पूर्वी तिथं अजूनही होतात, थोडंसं पावसाने तिथं खूप प्रदृष्टी केलेली नाही असा विषय. त्या जळगावमध्ये एरंडोल तालुक्यातली वृंदावन नगरमधला हा प्रकार आहे. इथे एक कुटुंब राहतं आहे, त्याचं नाव आहे हितेश उर्फ विकी पाटील. मग तुमच्या लगेच लक्षात आलं असं, दोघं नवरा बायको आठवते का? ती बारीक बारीक दंडाची एकदम छान दिसायला ती मुलगी, तिचा तो नवरा गोरा गोमटा सुदृढ चांगला, तो खानदेशचा स्टार होता. कशाचा? इंस्टाग्रामचा आणि यूट्यूबचा. अर्निंग बऱ्यापैकी, काय प्रॉब्लेम नाही. 253K म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त लोक फॉलो करायची. कधी कधी काय होतं, एका जैन समाजाच्या किंवा गुजराती मारवाडी समाजाच्या माणसाच्या हातात जेव्हा पैसा येतो तेव्हा त्याच्या डोक्यात इन्व्हेस्टमेंट असते की बा रुपयाचे 4 रुपये कसे येतात, त्यांच्याकडून घ्यावं, त्या चांगल्या गोष्टीतनं ते घेतल्या पाहिजे, ते जात धर्म विषय सोडून द्या. पण एखाद्या गरिबाच्या पोराच्या हातात पैसा येतो ना, वळवाळ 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 वळवाळ, काय सांगायचं तुम्हाला. आपण सुद्धा बघा, महिना 5,000 चालू झाला की त्यांनी 3,000 3,500 महिन्याची मोटरसायकल आणलीच बोकांडी बसायला नवी. अरे घे फोरेस 8,000ची, तिला 5,000 खर्च कर, टायर टाक, इंजिन काम कर, काही कर, 10,000 खर्च होऊन ते त्याच्यात मजा आहे. पण लाखाची मोटरसायकल आणि त्याला 35,000 रुपये व्याज भरण्यात मजा नाही. मेला समाज आपला मोठ्यापणा बाई. परत पेढं वाटणार गावाला आणली, अरे पेढं खाणाराचं काय घेऊन बसला, त्याला लय जळालेला असतो तो, पेढं खाणारा जळालेला असतो आणि म्हणणार वळून जाणार, ती काय भेटत असते का? ती लोकांचं नका सांगू मला. हितेश विखे पाटील हा रील स्टार आहे, त्याला इन्कम बऱ्यापैकी आहे, पण त्याची पार्श्वभूमी अशी सांगतो तुम्हाला. त्याचे वडील म्हणजे राज्य सरकार समजा किंवा केंद्र सरकार समजा, पण सेवानिवृत्त झालेला माणूस, पेन्शन चालू. आता सगळ्याला माहिती आहे आणि आतल्या गोष्टी लोक का सांगत नाही मला कळत नाही, तुम्हाला खरं सांगतो. सेवानिवृत्त एखादी व्यक्ती होती त्यावेळी त्याला एक ठराविक मोठी रक्कम मिळते, त्या माणसाचं त्यासाठी आयुष्य रक्ताचं पाणी केलेलं असतं आणि त्याची अशी अपेक्षा असते की बाबा आपलं म्हातारपण सुखात जावं, आपल्याला औषधाची गरज पडली, आपल्याला नाही पोराने सांभाळलं तरी आपण एखाद्याला 4 पैसे देऊन ए बाबा तुझी गाडी माझ्या दांडाला धर, मला इथपर्यंत जाऊन दे. कारण माणूस शरीराने कुमकुत होतो, मनाने होत नाही, अनुभवाची शिदोरी असते. ह्या जगात सगळे अनुभवाची शिदोरी असेल तर म्हाताऱ्या माणसांकडे. हा हा माझ्याकडे कशा सगळ्या कला आहेत म्हणजे माहिती आहे तसं, पण ती नवीन जी रक्त आहे ना, सळसळ सळसळ वळवळ वळवळ आणि जावा काय पाठीमागून शिपूट जळण. आईला असं कसं काय झालं बा, गाडी तर ओढूनच नेली बा, गावातच जायला नको, चला बा शेरडाकडे जाऊ आज. काय उपयोग नाही, वळवळ करूच नका तुम्ही. इथून पुढचा येणारा काळ हा फार भयानक राहणार आहे. एक शंका तुम्हाला सांगतो, पुढचं वर्ष किंवा त्याच्या पुढच्या वर्षी सांगताना मला 1-2 वर्षात अतिशय भयानक अशा प्रकारचं महागाई येणार आहे. हा, ज्या वस्तू कारखान्यात तयार होत्यात त्या वस्तू तुम्हाला थोडं स्वस्त होत्या, अन्नधान्य महाग होणार आहे. हा, शेतकरी तर बराडलाच लोकांनी, त्याचा काही विषय नाही. हा जो हितेश पाटील याला पैसा मिळायला लागला, पण त्याच्या आधी त्याच्या वडिलांना जी रक्कम मिळते ह्याच्यावरून त्याच्या बापल्याकात वाद चालायची. हा पोरगा 17, 18, 19 वर्षापासूनच आणि थोडा आता ते क्रिएटर हा प्रकार असतो. मी जे सुद्धा एक क्रिएटर आहे. क्रिएटर म्हणजे काय, यूट्यूबवाला असन, चित्रपट निर्मिती करणारा असन, डिरेक्टर म्हणतात की डिरेक्टर हा किंवा क्रिएटर असतो ना, तो खरा ओरिजिनल माणूस असतो. म्हणजे ओरिजिनल कसा म्हणायचं त्याला की त्याच्या डोक्यातले संकल्पना असतात, त्याला काय प्रॉब्लेम येतात, त्याचं भाषेवर प्रभुत्व असतं, त्याचं विविध म्हणजे कुठली अडचण येतात तो फेस करू शकतो. अनुभव त्याचे अनुभव त्याची साथ असेल त्याला तर मग दुधात साखरच. ह्यो विषय समजायला थोडा नाजूक आहे. त्या बापल्याकाचे वाद ह्या 18-19 वर्षात हा रिस्टाल बांधल्यामुळं पैसे यायला लागले. मग मानसिकता अशी की बापाला काय पैसे कमी, बाप मला पैसे द्यायना, बापाने आयुष्यभर कमावलेली याला दिलं पाहिजेत, यांनी कार घेतली पाहिजे, कार उडवली पाहिजे, रोज 5,000 खर्च केला पाहिजे, बाहेर जेवला पाहिजे, हाय फाय कपडे पाहिजेत, ब्रँडेड कपडे पाहिजेत, हॉटेलिंग पाहिजे. हे ग्लॅमर हे जे कसं आहे बघा, इथं काय करायचं आहे लोकांना माहिती आहे का? आत्ताची पिढी तुम्हाला सांगतो, फुलभाज्यासारखं जागायचं, बुईनुळा आपली दिवाळीचे फटाकडे आमच्या काळाचा पाहिला बुईनुळा, आता वेगवेगळे प्रकार निघाले त्याच्या, आता वर जाऊन बार होतोय पैशाचा, एक एक बार झाला की 200 200 100 100 गेले म्हणायचं बोंबलत, हवेतच गेले तिकडंच, काहीच येत नाही खाली, राख सोडून. तशीच राख होते आयुष्याची. जगमागाठी जगायचं, थोडं मरून जायचं. तरुण मुलांचे 35, 40, 32, 25 वर्षे फोटो लागले बॅनरवर. आता 90व्या वर्षी मरावा, 80व्या वर्षी देव सोडावा ना. जुनी माणसं सोडू शकतात, ते नव्यांचं काम नाही बहुतेक, लय अवघड आहे. वाद पैशाची, पैसे दे, कोण देत नाही, आयुष्य आयुष्य घाललं त्याची. ही लागलं 10 रुपयाला बियरने सुरुवात केली, आधी कोल्ड्रिंक नंतर बियर. एक यूट्यूबर किंवा एक फेमस चेहरा, त्याचे फॅन म्हणतात आमच्या खांद्याची शान होती. अरे तुमच्या खांद्याची ती शान नव्हती. कर्म चांगलं पाहिजे आणि त्या कर्माच्या बरोबर तो माणूस जर इतरांना काही दोन शब्द चांगले सांगत असन, 10 जणांना काय घेऊन दे, एक जण घेतो, मला माहिती. हा, तुम्ही सुधरा, लोकाला आणि त्यातून कोण सुधारलं आणि समाजासाठी उपलब्ध राहा. असं नाही चार चार चॅनल काढले आणि कुठल्या कमेंटला रिप्लाय सुद्धा नाही. लोकांची पद्धत तुला सांगतो, येऊन दे माल, येऊन दे माल, पडला आजारी, काय करायचे, वर सुट्टी नाही, तिथं हिशोब सगळीकडे होतो नीती एकर. हा, त्याच्यामुळं म्हणजे द्या, कर्म चांगलं करा, उपलब्ध राहा, काय फरक पडत नाही. ह्याला वडिलाचे त्याचे वाद व्हायला, आईचं कोण ऐकतं? मग कोणतरी त्याचे एक, आपला त्याचे वडील होते विठ्ठल पाटील, हितेश विठ्ठल पाटीलची केस आपण पाहतोय सध्या खानदेशचं घडलेलं प्रकरण आता सोमवारी घडलं, म्हणजे 5-6 दिवस झालेत फक्त. वडील विठ्ठलराव त्यांनी पोरगा असा निवडल्या, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. गुंडा म्हणजे गुंड नाही, गुंडा म्हणजे पराक्रमी. आपले महाराज तसे होते, संभाजी महाराज तसे होते. हा, कुठल्याही बापाची अपेक्षा असते की आपलं पोरगं कमीत कमी नाही लय पराक्रमी झालं तर हरकत नाही, पण त्यांनी आपलं नाव घालवू नाही. तुम्हाला खरं सांगतो, त्यांनी का तिकडं अश्लील फिल्म बघणे, काय कुटाणं करणे, मुलीची छेडछाड करणे, वाकडे तिकडे गाळी पडावणे, बारकी कांबार घेऊन कचून हस्तमैथून करणे, लग्नाच्या वयात येईपर्यंत उठायचंच बंद होणे, हे धंदे करू नाहीत. हा, लय प्रॉब्लेम. त्यांनी तसल्या वाकड्या तिकडे गेम खेळून नाही, पैसे घालू नाही. हा, कारण कामावची अक्कल. हा का मी माझ्या पोराला सध्या 300 रुपये रोजाने कामाला लावलं का इकडे इकडे हिंडण्यापेक्षा, आणि ती पगार तुम्हाला जाऊन द्या, पैशाला महत्व नाही इथं, त्यांना संस्कार महत्वाचे ध्यानात ठेवा. ती चिकट झाली, चेंगाट झाली, आणि चेंगाटच असलं बाय माणसाने. हा, याला महत्व आहे. कचून पैसा हे तुझी पॉकेट मनी उधळ कसा बी ते फ्लेवर कंडोम घेत असतं मग. हा, तुम्ही माझा ऐका येड्याचं. ह्या घटनेमध्ये बापल्याकाचा वाद, पोरगा लागला 10 रुपयाला. मग हा जो विठ्ठल पाटील आहे त्याचा हितेश विकी पाटीलची केस आहे, रील स्टार, आणि हितेश पाटीलचे वडील, त्याचं नाव विठ्ठल पाटील. विठ्ठल पाटीलचा एक भाऊ आहे, पुतणी आहे, त्यांचं लय म्हणजे प्रेम, भावा भावाचं प्रेम. आणि माणूस काय होतं, चुलत भाऊ किंवा चुलता बस उभ्यान टाकलेली असून द्यात, उभ्यान टाकलेली आणि खाली बसून टाकलेली, असे दोन प्रकार आहेत त्यांच्यात बी. जे तुमचा बांध करतो, जे तुमचं पाणी अडवतो, जे तुमचं वाईट चित्तो, त्याला माणसं उभ्यान टाकलेली. हा, असा असतो प्रकार. जी चांगली आहेत ना, चांगली बी आहेत, कमी राहिल्यात पण आहेत, की बाबा ह्याचा बाप न्यालाय, हे पुतणी आहे, हे तुझं बरं चाललंय का, काळजी करू नको, चलून दे बा, व्यवस्थित कर, हे असं नाही असं कर, मी तुझ्या मागं आहे, तू नको काळजी करू, सल्ला देईन कर. त्याला म्हणायचं खाली बसून टाकलेली. समाजाची परिस्थिती सांगतो खरी. आपण शेतीत करू शकत नाही किंवा शेती घरी गावी आणि हा सिटीत आहे, त्याची शेतीसुद्धा काही देत नाही, तुम्हाला सांगतो, चुलतच वाटून देत नाही, अशी पण अवलादीत ते उभ्यान टाकल्या प्रकारात मोडतात. आपलं म्हणजे खरं बोलणं असतं. ह्या बाबाचा लय विचार होता, ही जो रील स्टार आहे विकी पाटील, त्याचा चुलता आणि त्याचा बाप, या दोघांचा लय विचार. माणूस पोरगा वाईट निघाल्यावर कुठतरी जागा शोधतो, मग सख्या भावाकडे तो गेला की असा असा विषय, ते बी त्याच्या दुःखा सांत्वन कर. आणि खरं असतं सांगू का तुम्हाला, त्याच्याकडे पैसाही त्याच्या पुढं पुढं कुणी बी करतो, तुम्हाला सांगतो. पण जो मोकळा आहे ना, उपाशी मिळाला तर त्याला कोण बघाय मोकळा नाही. हा, माझा असा एक प्रयत्न मी का करणार आहे की वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय, पैसा कसा करायचा, गरिबीतून श्रीमंत कसं करायचं व्हायचं. मला वाटत नाही तुम्ही ते समजा समजा कुठली शासन सरकार व्यवस्था किंवा काय तुमचं गाव, तुमची आर्थिक परिस्थिती, आईबापा कसे जगतात, आपल्याला टोपल्यात येणारी भाकर कशी तयार होती, या कालवण गोड त्याला 150 रुपयाचा पोडा कसा आणतोय आपला बाप, ह्याची बऱ्याच पावला नॉलेज नाही. थोडं त्यांना थोडं सुधारण्यासाठी मला विशेष प्रयत्न करावे लागणार असं माझ्या डोक्यात खटकाच बसला तो आता, की पोरं आपली आहेत ना पैसे कमवायला लावायची आणि पैसे कमवून त्यांचं लग्न लावायचं. ह्या दोन गोष्टी केल्या समाजासाठी लय झालं. तुम्हाला सांगतो, आपल्या दोन हाताने होईल ना तेवढं करायचं. ह्या घटनेमध्ये बाबाचा विचार तर त्यांचं जुळलं चांगलं, म्हणले आता लग्न करून टाका, त्याशिवाय सुधारणार नाही हा विखे पाटील. बरं, 2023च्या नोव्हेंबरमध्ये लग्न करून टाकलं. अतिशय सुंदर दिखणे, सगळ्या महाराष्ट्राने बघितली त्याची बायको. पोरगी दिसायला तर रूपवान आहे, पण ती गुणवान पण आहे, कारण त्याच्यावर संस्कार चांगले आहेत, अतिशय छान. अशा मुलीशी लग्न करून दिलं. ती नांदायला आली. आता डुकराला मस्त म्हणलं की गटारातून उचललं, मालात ठेवलं, किती चांगलं, पण त्याला संधी मिळाली ती आणणार आणि डुकराचंच लोक गटारातच शिरणार तो का डुक्कर आहे ती. एकदा व्यस्तांनी कपच्यात घेतला ना माणूस, त्याला प्रपंच, आईबापाची इज्जत, पैसा, स्वतः लोक काय म्हणतात, ती स्वतः बी म्हणतात I am ready, I am okay, फाडून टाकीन, खलास करून टाकीन कोणाला सुद्धा. हां, फक्त पेंढराचं असं असतं, फक्त 100-200 सोय झाली पाहिजे. हां, त्या बायकोचं ह्याचं सगळ्याचं ही पियायला लागले, अरे बायकोचं डोकं हल्लं, सामान डायरेक्ट माहेराला, दारू सोड, दारू सोड. आणि त्याला माहिती आहे आपला नंबर चुकला. आता स्टेटमेंट सोशल मीडिया लय व्हिडिओ आहेत त्यांचे, की आता आईचे पण व्हिडिओ आहेत, बाया तो आधी पेत नव्हता, खोटं बोलूच नका. त्या पोरीचा 11 6 महिने तिथं राहिली, हे कधी जाय जाय म्हणजे वैताग. त्या मुलीची ती लक्ष्मीच होती आणि अजून बी आहे, तिला काय प्रॉब्लेम झालेला नाही. पण तिची इच्छा होती की आपला नवरा एवढा फेमस आहे, प्रसिद्ध आहे, चार पैसे कमावतोय, फक्त एक, आणि ती जीव बी लावायचा त्याला, त्याने कधी हरमान केली नाही, त्याला शिवीगाळ केली नाही, पण रीलसाठी त्याचा वापर करायचा आणि पत्नी म्हणून तिला दर्जा द्यायचा, पण एकच खोड बेकार, दारू प्यायचा. ती काय त्याची सुटाना. 11, 12, 13 महिन्याचा कालावधी गेला, त्यांना गोंडस मुलगा झाला एक. तुम्ही ते पाहताय थंबनेल, त्यांचा ओरिजिनल फोटो येतो. सगळं सुखी. मतपरिवर्तन, मनपरिवर्तन, कमीत कमी आपल्यासारखाच जीव आपण जे झाला मला घातलाय त्याच्याकडे, त्याच्या चेहऱ्याकडे तरी पाहून 2-3 महिन्यात ती पोरगं ओळखायला लागतं, माणसं डोळ्यात डोळं घालतं, स्माईल देतं, हसणं. हे जग आहे बरं का, हे जग आहे. एक संपली नाही आज लय टेन्शन आहे मला म्हणून अजून 90 दे रे, त्याच्यात जग नाही.
जे कशात आहे लहान सहान गोष्टी. तुम्ही तुमच्या मुलाला मुलीला कधी शिकवलं नसेल तर वेळ काढून सायकल चालवायला शिकवा. कधी सायकल चालवायला शिकवा. पोरगी भीती पोरगं बेथ, सायकल चालायला शिकवा, त्यांच्या मागं पळायचं पळायचं. मी धरतो, तिला म्हणायचं मी धरतो सायकल, तू तुला पडून देत नाही, तू काळजी करून तू बिंदास चालव. इकडं गेली तर इकडं हांड, इकडे फिरव, इकडे गेली तर इकडे फिरव. तो काळ तुम्हाला आठवतोय. आणि तिच्या नकळत किंवा त्या मुलाच्या नकळत हात का सोडून दे त्याला, त्याला शिकून द्या पावा. हे क्षण जे जगला तो खरा बाप आहे, हे क्षण जे जगला तो खरा माणूस आहे. हा असा विषय म्हणजे. आणि हे क्षण कधी आठवते तुम्हाला सांगतो का, ज्यावेळेस मृत्यूशय्येवर असताना शेवटच्या क्षणी तेव्हा तुम्हाला आठवणार की असं आपल्या बऱ्याच गोष्टी राहून गेल्या जगायच्या. काही सोडू नका जगायचं. तुमची हातापाया जीवे आणि चार पैसे तुमच्या जवळ आहेत ना, तवर जगून घ्या. काय तुम्हाला जसं इच्छा वाटते ते जे राहून गेले ते करून घ्या. पण हा आत्मा सुख्या समाधानाने गेला पाहिजे, मागं नाही राहिला पाहिजे विषय काहीच. नाहीतर आत्मा बाट टाकतो, लक्षात घ्या. आत्महत्या करायची नाही, काय नाही, काय नाही. काही अडचण असू द्या, माझा नंबर आहे ना, मला फोन करा. कुणी मरू नका, काय नका, काय नका, ध्यानात ठेवा. ही जी घटना आहे ही घटना ती पोरग झालं तरी हा काय दारू सुटाना काय व्हायना. मग आता सोमवारचा विषय, बापानी चुलत्यानी त्याच्या विकीच्या आणि चुलत भावानी अशा तिघांनी मिळून त्यांच्या गावाच्या जवळ गोविंद महाराज तलावे निमार्द आटलेलं थोडंफार पाणी त्या ठिकाणी त्याला न्याला, कच्चून दारू पाजली. सुताची दोरी असती बघा, शेरडा बिरडा बांधायला तर म्हणजे सुताची वेगळी, नायलॉनची वेगळी, ही सुताची सुती दोरी त्यांनी गळा आवळून त्याची हत्या केली. दारू प्यायला म्हणजे माणसाची ताकद 80% लॉस म्हणजे जाते, ताकद राहते, उभा राहता येत नाही त्या माणसाला. अजून जास्त प्याला तर नाकातून माशी शिरून तोंडातून बाहेर निघते. हा ती त्यात पण हगती बी ती माशी, तसं काय नाही, ती खातं सगळं, त्याला काय होत नाही, त्याला साप चावत नाही, त्याला कुत्रं चावत नाही. दारुड्याचं कारण अल्कोहोलचा प्रभाव खतरनाक आहे, तुम्हाला सांगतो. मदिरापान हा ती पुरातन कालापासून चालू आहे, असून द्या. त्याला मारल्यानंतर त्याला पुरण्यात आलं तिथं, पण पुरल्याला काय हाताने उकरलं का त्यांनी? बघा लोकांचं टेक्निक कसलं खतरनाक आहे बघा. एक जीव घेतला एका बापाने, चुलत्याने, पुतण्याने, तिघांनी मिळून त्याला मारलं. कारण का मारलं म्हणतो, तिघांनी का मारलं असन? आता तपास चालू आहे, अजून चार्जशीट दाखल केलं नाही. पोलीस तपास चालू आहे, पोलीस योग्य तपास योग्य दिशेने करतात, त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. फार लवकर त्यांनी केस क्रॅक केली ही. त्याला मारल्यानंतर एकटा बाप एकटा पोराला मारू शकत नाही, म्हणून सहभाग गरजेचा आहे. मग तिघा जणांनी मारलं, शक्यतो वरतून धरू आपण, तिघा हाताने पुरायचं आहे ना त्याची बॉडी न म्हणजे नष्ट करायची ना किंवा पुरावे नष्ट करायच्यात.
JCBवाला बोलावलं. आता JCBचं कसं असतं, मालक वेगळा असतो, त्याचं 30 लाखाचं मशीन असतं, फिटलेलं नसतं, लाख लफडी, त्याला वाटतं कुठून तरी हप्ता जावा आपला, पण त्याच्या जे चालवतं ते असतं रोटी पंटर. आणि 100 200 100 500 होईन का कुठून वरच्यावर, कोणाचं काम करायला गेलं तरी पगाराव्यतिरिक्त 100-200 ते एक नंबर करून देतो, याला म्हणतात रोटी पंटर. ते प्रकारचा माणूस आहे तो ड्रायव्हर. मालकाच्या परस्पर आणलं का ते स्वतः गाडी JCBचा मालक आहे, तपास चालू आहे. JCB घेऊन आला, JCBने खड्डा खांदला. बघा आता इथं खड्डा खांदन तुझा, ती गेली निघून. मग ती बॉडी त्याच्यात टाकली, खड्डा पुरून टाकला. चुलता पुतण्या गेले घरी, बाप तिथंच थांबला. बापाने चिठ्ठी लिहिली की मी माझ्या मुलाची हत्या केलेली आहे, त्याच्या व्यसनापायी, त्याच्या किरकिरीला काटाळून, आणि त्याच्यासाठी काय कुणाला दोषी धरू नका, मी माझे जीवन संपवत आहे. मग पैसे जाग्यावरच ना होता तो, आणि त्याने घेतली फाशीन, गेला मरून बाप. हा विठ्ठल पाटील हे मेला, पोरगं मेलं, बाप मेला. चिठ्ठी लिहून ठेवली, चिठ्ठी लिहून ठेवली, त्याच्यात काय त्या चुलत्याचा पत्न्याचा काय उपयोग नाही. आता ती मेल्यानंतर ती लटकल्याला बघितलं, पोलीस आलं, सगळं गाव गोळा झालं, सगळा विषय झाला. ती चिठ्ठी बघितली की पोलिसांनी पण ही दोघं जण आणि हा उचलला रोटी पंटर, 3 अटक येतात आता सध्या. आता ह्यात वेगवेगळी मतं आहेत, कोणाचं काय कोणाचं काय. बघा लय विशेष घटना आहे की मुलाची जे वारला विकी, त्याची बायको म्हणते नाही थोडंफार ते पेत होते बरं का, पण त्यांनी मला काही त्रास दिला नाही, तिथं बरोबर आहे. दुसरी गोष्ट, त्याची जी आई आहे मुलाची, म्हणजे त्यांनी असं केलं, चुकीचं केलं आणि त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे. आता तिथं मुलगाही गेला आहे, नवराही गेला आहे. गावकऱ्यांचं शेजाऱ्या पाजारचं म्हणणं आहे की ह्या चुलत्या पुतण्याने मिळून गेम टाकले, कुटुंब संपवलं. असे वेगवेगळे अँगल आहेत. म्हणून तुम्हाला सांगितलं पोलिसांचा तपास चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलीस अधिकारी निलेश गायकवाड यांच्याकडे केस आहे आणि ते सक्षम अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांनी आधी पण केस क्रॅक केलेले आहेत. उत्कृष्ट अधिकारी अजिबात कुठला अँगल समोर येईल, कारण अँगल हा कधी समोर तो ह्याच्यात अजून वेगळा सुद्धा अँगल निघू शकतो. तुमच्या माझे सांगतो, CDR वगैरे चेकिंगचं काम चालू असतं, सगळं चालू असतं. काय अँगल नेमकं कशामुळं हे आज नाही सांगू शकत. स्टोरी फास्ट सांगण्यात हा तोटा असतो, स्टोरी लेट सांगितल्यात हा फायदा असतो की संपूर्ण डिटेल्स येतात. बरेच जण सांगतात काल मर्डर झालं की मामा ती काल मेले बा तिकडं सांगा, कसं सांगणार, त्याचा तपासच अजून आणि कसं असतं स्टोरीमध्ये स्टार्ट असावा, मध्य असावा आणि क्लायमॅक्स एंड असावा, त्याची शिक्षा असावा, ही याला मेन स्टोरी म्हणतात. हे अर्ध कच्चं खाल्ल्यासारखे डाळतो मग अर्ध कच्चं खाल्ल्यावर असं असतं. ते मलाही योग्य वाटत नाही, तुम्हाला योग्य वाटत, कारण तुम्हाला चुरचूर नाही लागले पाहिजे त्याचं नेमकं काय झालं असेल बाबा, काय असेल बाबा नेमकं, असा विषय असतो. त्याच्यामुळं त्याचं व्यसन ह्यानी त्याचा जीव घ्यायला लागतो. मेन कारणीभूत आहे अँगल पुढं कुठलाही नेऊन द्या, पण व्यसन मेन आहे. कारण लग्नाच्या आधी त्याला एक 3-4 महिने शिर्डी येथील व्यसनमुक्ती केंद्रात सुद्धा भरती केलं होतं. एक एक गोष्ट निघते आता बाहेर व्यसनमुक्ती केंद्रात. म्हणजे बघा कसं आहे की बाबा काय कुणाचं मरण कशात लपलंय आणि कशामुळं काय होईल तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. मग वाचवायचं असेल, जगायचं असेल तर ह्या बाटलीपासून आणि बाईपासून लांब राहिला ना बऱ्यापैकी चान्सेस आहेत बुवा तुम्ही जगण्याचे. हा, अपघात मृत्यूचं प्रमाण वाढलं रोडचं हे मला पण मान्य आहे, पण तुझ्या त्याला बी एक उपाय माझ्या हिशोबाने सांगतो. उपाय पटलं तर घ्या, नाही तर त्या विषयी सोडून. एकदा का ना उज्जैनला जाऊन महाकालांना दर्शन घ्या. दुर्घटनेने मृत्यू होत नाही अशी एक आख्यायिका आहे लोकांची मनात, एक समज आहे किंवा त्यात तथ्य असेल नसेल तो भाग वेगळा. पण अकाल मृत्यू वो मरे जो काम करे चंडाल का, काल भी उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का. जय महाकाल.